नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. सततच्या पाऊस आणि अतिवृष्टीमुळे अमरावती जिल्ह्यात ऑगस्टपर्यंत 1,00,023 हेक्टरवर शेती पिकाचं नुकसान झालं होतं. त्या अनुषंगाने अमरावती जिल्ह्याला 108 कोटीची मदत राज्य सरकारने जाहीर केली आहे. या अतिवृष्टी पावसामुळे 1,68,000 शेतकऱ्यांना नुकसानीचा फटका बसला आहे. साधारणतः 7 ते 8 दिवसात ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल, अशी माहिती जिल्हा कृषी अधीक्षक राहुल सातपुते यांनी दिली. राज्य सरकारने दिलेली मदत पुरेशी जरी नसली तरी मात्र काही प्रमाणात शेतकऱ्यांना या मदतीने दिलासा मिळाला आहे. Bureau report, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
माहे ऑगस्टमध्ये अमरावती जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी झाली. साधारणतः 15 ऑगस्ट नंतरच्या कालावधीत ही अतिवृष्टी बऱ्याच ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे शेती पिकाचे ज्या ज्या ठिकाणी नुकसान झाले होते, ते अतिवृष्टीमुळे असो किंवा नदी नाल्याला पूर आल्यामुळे तेथील पिकाचे झालेले नुकसान असो, या सर्वांचे जिल्हा प्रशासनाच्या मार्फत स्थानिक क्षेत्रीय स्तरावर कृषी सहाय्यक, ग्रामसेवक आणि तलाठी यांच्या मार्फत पंचनामे करण्यात आलेले आहे. जिल्ह्यात साधारणतः 1,23,000 हेक्टरवर माहे ऑगस्टमध्ये नुकसान झालेलं होतं आणि त्यामध्ये साधारणतः 1,68,000 शेतकऱ्यांचे शेत बाधित झालेली होती. त्याकरता 108 कोटी 71 लाख रुपयाची मागणी शासनाकडे करण्यात आलेली होती. या अनुषंगाने शासन स्तरावरून 23 सप्टेंबर रोजी 1 कोटी 108 कोटी रुपये मदतीचा GR सुद्धा निर्गमित झालेला आहे. साधारणतः 7-8 दिवसात हे पैसे शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्याची कारवाई पूर्ण होईल.